नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शून्याचा भाग हा भागाकारावर आधारित हा एक वेगळा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. यामध्ये बऱ्याच मुलांना भागाकार करत असतात, परंतु शून्य कुठे घ्यायचा, शून्याचा भाग कुठे घालायचा हा प्रश्न निर्माण होतो. त्यासाठी आजची जी उदाहरणं आहेत या प्रत्येक उदाहरणामध्ये आपण शून्याचा भाग घातलेलं गणित घेतलेलं आहे एका सरावासाठी, आणि याच्यातून तुम्हाला तुमचा भागाकार फार परफेक्ट होतो. तुमच्या मनामधल्या बारीक सारीक समस्या, अडचणी हे इथं दुरुस्त होतात. आता सहाने भाग, हा सहा जो आहे हा भाजक आहे, हा भाज्य आहे. वर असतो तो भागाकार आणि खाली येते ती बाकी, हे भागाकाराचे घटक. आता सहा भाजक आहे, सहाचा पाडा म्हणतो आपण. एक लक्षात घ्या, भागाकार करणे म्हणजे काय आहे, पुन्हा पुन्हा वजाबाकी करणे. सहाचा पाडा सहा येईपर्यंत म्हणायचा, मग सहाच्या पाड्यात आहेच पहिल्याच वेळेला सहा एक सहा, वजाबाकीचं चिन्ह दिलं, सहामधून सहा गेले शून्य, हा दशक जो आहे हा दोन खाली घेतला. मग सहाच्या पाड्यात दोन आहे का, तर नाही. सहापेक्षा दोन कसं आहे, लहान आहे. तुम्ही म्हणाल मग लगेच सर चार खाली घ्या, इथं दोनला एकट्याला भाग जात नाही, मग तुम्ही म्हणाल चार खाली घ्या. तर भागाकारात तसं चालत नाही. मी अगदी तुम्हाला समजणाऱ्या साध्या सोप्या भाषेत ह्याचं एक छो म्हणजे छोटंसं टेक्निक सांगतो की प्रत्येक स्टेजला ही एक स्टेज असते, ही एक पायरी असते. आपण एका वेळी एकच पायरी उतरायची असते, एका वेळी दोन पायऱ्या नाही उतरायच्या, नाहीतर मग आपण पडण्याची शक्यता असते, म्हणजेच आपल्या इथं गणित चुकण्याची शक्यता असते. म्हणून इथं एकच पायरी उतरायची आहे. इन how condition, कुठल्याही कंडिशनमध्ये हे चार एकाच वेळी दोन उचंग वरच्या भाज्यमधले दोन अंक खाली उतरवायचे नाहीत, म्हणजे इथं तुम्हाला शून्यचा भाग द्यावा लागेल. मग सहा, कारण सहाने एक जरी म्हणलं तर सहा एक सहा होतं, दोनमधून सहा जात नाही, म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान संख्या येत नाही. मग काय होतं, सहाने शून्यला म्हटलं गुणाकार केला, सहा शून्य शून्य, म्हणजे शून्य हे दोनपेक्षा लहान आहे, म्हणून दोनमधून शून्य गेले, काहीच नाही गेलं, म्हणजे दोन राहिली. आता चारला खाली यायला परवानगी आहे. हे जे दोन आहेत हे ह्याच्यातून वजा होऊन खाली आलेले आहेत, चोवीस आहे. सहा चौक चोवीस, सहाच्या पाड्यात चोवीस आहे. चारमधून चार गेले शून्य, दोनमधून दोन गेले शून्य. आता ही जी आहे याला म्हणायचं बाकी, हा जो आहे हा भाज्य, हा वर आलेला भागाकार, हे चौथीमध्येच आहे बरं का, आणि ही भाजक म्हणजे हा भाग घालत असतो. एक साधं सोपं उदाहरण आपण घेतलेलं आहे. त्यानंतर इथं बाजूला शेजारी एक उदाहरण आहे, चारशे एक्क्याऐंशी भागिले चार. हे गणित गणितामध्ये अशा पद्धतीने लिहिलेलं असतं बरं का, चारशे एक्क्याऐंशी हे भागाकाराचं चिन्ह भागिले चार.
त्याला आपण अशी मांडणी करतो. तर चारचा पाढा चार एकपर्यंत म्हणजे एकच, चार एक चार, वजाबाकीचं चिन्ह दिलं, चारमधून चार गेलं शून्य राहिलं. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की पुन्हा पुन्हा वजाबाकी करणे म्हणजे भागाकार करणे. आणि गुणाकाराची व्याख्या काय आहे? पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. गुणाकाराची पुन्हा पुन्हा बेरीज कशी होते तुम्हाला सांगतो. दोन अधिक दोन अधिक दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा. किती वेळा दोन आला? तीन वेळा दोन आला. म्हणजे दोनचा पाढा तीन पर्यंत बेत्रिक सहा. म्हणजे पुन्हा पुन्हाची बेरीज ही गुणाकारात दडलेली असते, तशी पुन्हा पुन्हाची वजाबाकी ही भागाकारात दडलेली असते. आता आठ वरून खाली घेतला, आता चारचा पाढा आठ येईपर्यंत म्हणायचं, चार एक चार, चार दोन्ही आठ, शून्य आलं. आता वरून घेतला एक. आता चारने एकला भाग जात नाही, वरून खाली घेण्यासाठी कोणी शिल्लक नाही राहिलेलं. तुम्ही म्हणाल झालं सर आता मग ठीक आहे, एक बाकी उरली, भागाकार आला. परंतु जेव्हा भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी केला असताना भाज्य येतो का? बारा चौक अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास हा भाज्य नाही. मग आता काय करावं लागेल? मी म्हणजे आपल्या व्हिडिओचा टॉपिकच आहे की शून्याचा भाग कसा घालायचा. मी तुम्हाला म्हटलं ना की इथून खाली आलेल्या प्रत्येकाला भाग तर घातलाच पाहिजे आणि पायरीवर एका पायरीवर एक जणच खाली उतरला पाहिजे. मी थोडंसं गणिताच्या भाषेपासून दूर जाऊन सांगतोय तुम्हाला. तर मग भाग घालायचा कोणाचा? चार शून्य शून्य, कारण चारपेक्षा ही संख्या लहान आहे. आता येऊ द्या, तुम्ही म्हणाल सर इथंही बाकी एकच उरली होती, इथंही बाकी एकच उरली होती, परंतु तसं नाही. आता तुम्हाला सांगतो हे भागाकार आपला आत्ता का बरोबर आला? अगोदर बाराच भागाकार आला होता. बारा गुणिले चार अधिक एक बरोबर चारशे एक्क्याऐंशी ते का? कारण भागाकार गुणिले भाजक किंवा भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी बारा चौक अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास हा भाज्य येत नाही. परंतु जेव्हा आपण शून्याचा भाग घातला, भाजक गुणिले भागाकार हे सूत्र आहे, आपला भागाकार बरोबर आला का नाही बघण्याचं, अधिक बाकी बरोबर भाज्य. मग भाज्य किती आहे? चारशे एक्क्याऐंशी आहे. ठीक आहे, भाजक किती होता? चार, भागाकार आला एकशे वीस अधिक एक, मग चार शून्य शून्य, चार दोन्ही आठ, चार एक चार आणि अधिक एक, चारशे ऐंशी अधिक एक म्हणजे चारशे एक्क्याऐंशी. हा जो आहे हा भाजक आला, म्हणजे आपला भागाकार बरोबर आला. मग इथं शून्याचा भाग काय घ्यायचा? मग तुम्हाला इथं परत मी सांगितलं की वरून खाली उतरलेला आहे, याला आपण ह्याला जीव खाऊ घातल्याशिवाय सोडायचं नाही म्हणतो, तसं ह्याला भाग घातल्याशिवाय सोडायचं नाही. आता दुसरे आज अशाच प्रकारचे थोडेसे मोठे उदाहरणं, काही भाजक थोडा मोठा असलेले आपण पाहू. आता बाराचा पाडा आपल्याला येतो, सोपा पाडा घेतलेला आहे, फार मोठे नाही घेतले. बाराचा पाडा पहा, बाराने सहाला भाग घालायचा आहे. हां, आता परत तुम्ही इथे एक गोष्ट आली की बारापेक्षा सहा माग लहान आहे, मग तुम्ही म्हणाल ह्या साठला भाग घाला, तर नाही, एका वेळी एकाच अंकाला भाग घालायचा आपलं ठरलेलं आहे, मागच्या उदाहरणातच आपण पाहिलं, तोच गणिताचा नियम आहे. मग बारानं सहाला भाग घालायचा, बारापेक्षा संख्या लहान आहे, शून्य आहे, मग बारा शून्य शून्य, बारापेक्षा लहान कोणती संख्या आहे, ही सहा, मग सहाला तर भाग घालायचा आहे, मग सहाला भाग घालायचा असेल तर काय करणार, मग बारा एक बारा केलं तरी सहापेक्षा मोठं होतं, मग बारा शून्य शून्य, मग हे अशा पद्धतीनं सहामधून शून्य गेले सहा राहिले, वरून घेतला शून्य, हा वरून आलेला शून्य जरी असला तरी याला किंमत आहे, हा व्हॅल्युएबल आहे, हा मानाचा आहे. आता इथं झाले साठ आणि हे वजाबाकीतून उरलेले सहा आहेत, सहामधून शून्य गेलं सहा राहिले, साठ झाले, बारा पंचे साठ, बाराच्या पाड्यामध्ये साठ आहेत. मग पहा सा साठमधून साठ वजा करतोय आपण, शून्यातून शून्य गेलं शून्य, सहामधून सहा गेले शून्य, आता वरून घेतला सात. आता बारापेक्षा सात लहान आहे, बाराच्या पाड्यात तुम्हाला सात कुठंच सापडत नाही, मग वरून दोन खाली लगेच उतरवायचा नाही, आपण मागच पाहिलेलं आहे. मग बारा शून्य शून्य, सातमधून शून्य गेले सात, आता हा वरचा दोन खाली उतरला, इथं झाले बहात्तर, बारा पंचे साठ, बारा सख बहात्तर, सहाचा भाग बसला, बारा सख बहात्तर, दोनमधून दोन गेले शून्य, सातमधून सात गेले शून्य. आता वरून घेतला आठाचा, हे आठ आहे, मग परत बारानं भाग घालायला गेल्यानंतर बारापेक्षा आठ हे लहान आहे, मग याला पुन्हा शून्याचा भाग घालायचा. मी म्हटलं ना की एकाच वेळी दोघाला खाली उतरवायचं नाही आणि भाग घातल्याशिवाय कोणाला सोडायचं नाही. हे आठ खाली आलं, आता हा वरून चार खाली आला, चौऱ्याऐंशी झाला, बारी साती चौऱ्याऐंशी, बाराचा पाडा सात पर्यंत म्हणल्यानंतर आपल्याला चौऱ्याऐंशी, आता बाकी शून्य उरलेली आहे, ठीक आहे बाकी शून्य, पण वरून खाली उतरणारा सुद्धा कोणी शिल्लक नाही राहिलेला, म्हणून हे जो भागाकार आलेला एकक दशक शतक हजार दस हजार पन्नास हजार सहाशे सात भागाकार आलेला आहे. याला बारानं गुणाकार करा, बाकी तर शून्य आहे, हे भाजक येतो का पहा आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता हे दुसरं उदाहरण अशाच पद्धतीचं, तेराने भाग घालायचा आहे. पहा म्हणजे आता हे सिमिलर उदाहरणे, सारखी उदाहरणे मी का घेतलेली आहेत, कारण एक भाग तुम्ही केल्यानंतर तुम्हाला याच पद्धतीच्या अडचणी या उदाहरणात फेस होतात आणि मी सांगण्याच्या अगोदर तुम्हाला काय होतं की तिथे प्रश्न तुमच्या मनामध्ये सुटत जातात. आता तेराचा पाडा पाचपर्यंत म्हणायचा आहे, नाही म्हणू शकत कारण तेरापेक्षा पाच लहान आहे, पण भाग पाचलाच घालायचा आहे. मग तेराचा पाडा आहे ना मार्ग आपल्याकडं, तेराचा पाडा शून्यपर्यंत म्हणायचा, तेरा शून्य शून्य. आपण गुणाकाराच्या व्हिडिओमध्ये शिकलेलं आहे की कोणत्याही संख्येला शून्याने किंवा कोणत्याही संख्येने शून्यला गुणलं की उत्तर शून्यच येतं, तेरा शून्य शून्य. मग पाचमधून शून्य गेले पाच राहिले, वरून उतरले दोन.
आता तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा तिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा चौक बावन्न, बावन्नला बावन्न आपण खाली लिहिलं. दोनमधून दोन गेले शून्य, पाचमधून पाच गेले शून्य. आता हे दोन खाली आले, पाच खाली आले, आता बारी आहे सहाची. मग परत तेराने सहाला भाग घालायला गेलो तर सहा हे तेरापेक्षा लहान होतं. मग शून्यचा भाग घातला, तेरा शून्य शून्य, हे तुम्हाला काही शून्य आहे कसं तरी दिसेल. मग सहामधून शून्य गेलं, सहाच राहिलं. मग वरून घेतले पाच. आता तेराच्या पाड्यात पासष्ट आहे, तेरा पाचशे पासष्ट. पहा अगदी एक एक पायरी आपण मोकळी मोकळी करत चाललो. वरून घेतले सात, इथं भाग जात नाही सातला, पुन्हा शून्यचा भाग घालावा लागतो आपल्याला. शून्य, सातमधून शून्य गेले म्हणजे काहीच नाही गेलं, सात तसंच अठ्याहत्तर. मग तेरा पाचशे पासष्ट, तेर सख अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आहे तेराच्या पाड्यामध्ये. आठमधून आठ गेले शून्य, सातमधून सात गेले शून्य. आता वरून खाली उतरण्यासाठी कोणीही उरलेलं नाही आणि या शून्याला किंमत नसते मित्रांनो, परंतु हा भागाकारामध्ये हा घ्यावाच लागतो सुरुवातीला. भागाकारात ते मॅटर करत नाही, नंतर भागाकाराच्या किमतीमध्ये काही व्हॅल्यू राहत नाही त्याची. परंतु आता पहा ही संख्या वाचन करताना आपण एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, म्हणजे हे दोन्ही हजार आहेत, म्हणजे एकत्रित हजार आहेत. चाळीस हजार पाचशे सहा ही हा भागाकार आला. या शून्याला मी कुठं तर मोज मोजमापात धरलेला आहे का? नाही, कारण तो संख्येच्या डावीकडे आलेला आहे. जेव्हा उजवीकडे शून्य असतो तेव्हा त्याला किंमत असते. आता आपण परत दुसरं उदाहरण घेऊ. अगदी वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं मी निवडलेली आहेत जी की तुम्हाला सहज लक्षात यावीत. आता पहा ही संख्या बघू आपण, भाज्य सॉरी भाज्य काय आहे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, चाळीस लक्ष सॉरी चार लक्ष सात हजार दोनशे चौसष्ट ही संख्या आहे. याला आठनं भाग घालायचा. मग आठने भाग घालत असताना आठने चारला भाग घातला आपण, आठने चारला भाग जात नाही. आठ एक आठ म्हटलं तरी चारपेक्षा मोठं होते. मग एकपेक्षा लहान संख्या कोणती तर शून्य, आठ शून्य शून्य येतं. मग चारमधून शून्य गेले, चारच राहिले. आता हा शून्य वरचा आहे, ह्याला फार किंमत आहे, उजव्या बाजूचा आहे, यांनी चाळीस तयार केली या चारची. वरून खाली आल्यानंतर हा आठच्या पाड्यामध्ये चाळीस आहेत का बघू आपण. आठ आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, पाचचा भाग बसतो कारण आठ सक अठ्ठेचाळीस त्याच्यापेक्षा मोठं होतं. आठा पंचे चाळीस, चार शून्यमधून शून्य गेले शून्य, चारमधून चार गेले पण शून्य राहिले. आता वरून उतरले खाली सात. मी म्हटलं नाही प्रत्येक पायरीवर एक जणाला खाली उतरायचं. आता आठचा पाडा सातपर्यंत, मग आठ एक आठ म्हटलं तरी सात येत नाही, सात हे आठपेक्षा लहान आहे. मग पुन्हा शून्यचा भाग घालावा लागतो. आता या शून्याला किंमत आहे आठ शून्य शून्य, सातमधून शून्य गेले सात राहिले. आता वरून उतरले दोन, आठ नवे बहात्तर, कारण आता सातावर दोन बहात्तर झाले इथं, आठ नवे बहात्तर.
दोनमधून दोन गेले शून्य, सातमधून सात गेले शून्य. परत खाली सहा घेतलं, मग आठने भाग घातला, आठ एक आठ म्हटलं तरी सहाला भाग जात नाही, चारला एकदाच खाली घेता येत नाही. पहा मी एक एक स्टेप समजून सांगतोय. चारला एकदाच खाली घेता येत नाही कारण एका पायरीत तुम्ही पहा प्रत्येक रेष ओढली ती एक पायरी आहे. आपण शिडी चढत असताना, जिना उतरत असताना एका वेळेस एकाच पायरीवरून पाय द्यायचा असतो. दोन पायऱ्या जर आपण एका वेळी उतरण्याचा प्रयत्न केला तर आपला पाय मोडू शकतो. म्हणून सहा आठने सहाला भाग घालण्यासाठी आठ शून्य शून्य, सहामधून शून्य गेले सहा राहिले. आता हा चार वरी आला, आठी आठी चौसष्ट, चारातून चार गेले शून्य, सात शून्य बाकी आले. आता पहा या बाजूला हे उदाहरण जसं आहे तसंच इथं उदाहरण तुम्हाला दिसतं बाजूचं, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला सोडवता येतं. सातनं दोनला भाग जात नाही, सातपेक्षा दोन लहान आहे. मग अशा वेळी आपल्याला काय करावं लागतं तर शून्याचा भाग घालावा लागतो. सात शून्य शून्य वजाबाकी केली, दोनमधून शून्य गेले दोन, हे आठ खाली आले. आता अठ्ठावीस झाले. सातच्या पाड्यात अठ्ठावीस आहेत का? सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस सापडले आपल्याला. मग अठ्ठावीसला अठ्ठावीस लिहिले शून्य, कारण हे दोन्ही मिळून अठ्ठावीस झालेत आणि हे एकदा भाग घातलेला आहे. आता वरून खाली कोण उतरणार? तीन उतरणार, कारण आठ उतरले, दोनला आपण भाग घालून खाली घेतलं. आता कोण राहिले? तीन. सातनं तीनला भागायचं तर तीन लहान आहेत, मग सात एक सात म्हटलं तरी तीनपेक्षा मोठं होतं, मग भाग जातो शून्याचा, कारण हे वरून उतरलेले आहेत. सात शून्य शून्य, तीन वरून घेतले पाच, आता तीनच्या नंतर पाच उतरले. आता हे एकत्रितपणे पस्तीस संख्या झाली, ह्या पस्तीसला भाग जातो, साता पाचा पस्तीस, पाचमधून पाच गेले शून्य, तीनमधून तीन गेले शून्य. पहा दोन उतरले, आठ उतरले, तीन उतरले, पाच झाले, आता चार. एका वेळी एक जणच खाली येतो. सातनं चारला भाग जात नाही, परत आपल्याला शून्यचा भाग घालावा लागतो. मी उदाहरणं शून्याचे मुद्दाम निवडलेत की तुम्हाला हे लक्षात यावं लागेल की शून्याचा भाग कुठं घालायचा, कशासाठी घालावा लागतो. सात शून्य शून्य, कारण सात एक सात म्हटलं तरी चारपेक्षा मोठं होते आणि इथं आपल्याला याच्यापेक्षा मोठ्या संख्येनं भाग घालता येत नाही. चारमधून शून्य गेलं म्हणजे काहीच नाही गेलं. हे चारला चार तसंच वरून उतरले नऊ, आता एकोणपन्नास झाले. सातच्या पाड्यात एकोणपन्नास आहेत. आपल्या सगळ्यांच्या डोक्यात किंवा तोंडावर तो पाडा असतो, साता सात एकोणपन्नास किंवा साती साती एकोणपन्नास असं म्हणतो. सातचा पाडा सातपर्यंत म्हटला की एकोणपन्नास येते. मग नऊमधून नऊ गेले शून्य, चारमधून चार गेले शून्य. आता पहा वरून खाली उतरणारे कोणी शिल्लक राहिलेत का? वरच्या शिडीवर कोणी बसलेले राहिलेत का आपले? कोणी नाही राहिलं. आता हा जो भागाकार आला त्याची संख्या वाचन आपण करू. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. मग इकडे लक्ष शून्य आहे, मग त्याला काही म्हणायची गरज नाही, नाही हजार दस इथपर्यंतच. चाळीस हजार पाचशे सात अशा प्रकारचं हे उदाहरण आहे. आणखीन दोन उदाहरणं आपण साधे सोपे पाहणार आहोत, जे की अजून तिथं कुठल्या काय वेगळं होऊ शकतं, कुठं अडचण येऊ शकते. आता शून्य बाकी येईल तिथपर्यंत आपण ही सगळी उदाहरणं पाहिली. आता <clears throat> जर बाकी शून्य नाही आली तर पुन्हा शून्यचा भाग घालायचा का, हे आपण पाहू. बारानं चारला भाग घालायचा आहे. बारापेक्षा लहान चार असल्यामुळं बारा शून्य शून्य, चारमधनं शून्य गेलं, खाली उरले चार. आता आठला आपण खाली उतरू, कारण हे चार ह्या रीतीनं पद्धतीनं त्याच्या त्याच्या मार्गानं खाली आलेले आहेत आणि आठ ह्या स्टेपवरून इथं आलेले आहेत. आठच्या सोबत सहा येत नाही. मी म्हटलं ना सुरुवातीच्या गणितातच एका वेळी एकच अंक खाली उतरतो. हा व्हिडिओ ज्यांना भागाकार येत नाही त्यांनी सुद्धा अगदी लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहिला, दोन तीन वेळा पाहिला, एक एक गणित माझ्यासोबत व्हिडिओ पॉज करत करत केलं तर तुमचा भागाकार पक्का झाला म्हणून समजा. बाराचा पाडा अठ्ठेचाळीसपर्यंत, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. पहा आठमधून आठ गेले शून्य, चारमधून चार गेले शून्य. आता वरून उतरले सहा. आता बाराने सहाला भाग जात नाही, बारापेक्षा लहान आहे सहा, मग भाग घालायचा शून्यचा, बारा शून्य शून्य हे सहा, मग खाली उतरले तीन. आता काय झालं, त्रेसष्ट झाले. बारा पंचे साठ, बारा सख्ख बहात्तर, त्रेसष्टपेक्षा बहात्तर मोठं होतं म्हणजे बारा सख्ख बहात्तर, सहाचा भाग बसत नाही. बारा पंचे साठ, साठ, तीनमधून शून्य गेले म्हणजे काहीच नाही गेले, तीन तसेच राहिले, सहामधून सहा. आता पहा वरून उतरायला कोणी नाही, इथं तीन आहेत आणि बाराने भाग तीनला जात नाही, मग आता शून्याचा भाग घालायचा का, तर नाही. का? कारण हे तीन, मी मुद्दाम हे उदाहरण घेतलेलं आहे, हे तीन जे आहेत हे या पायरीला उतरलेले. हां, भाग घालायचा कधी, तुम्हाला जर दशांश स्थळामध्ये पुन्हा भागाकार पाहिजे असेल तर मग इथं दशांश देऊन इथं शून्य घेऊन भागाकार पुढं वाढवता येतो, तो भाग वेगळा. परंतु या ठिकाणी आपण इथं एकदम सुरुवातीला दोन नंबरचं जे उदाहरण होतं तिथं आपण भाग घातला होता. मी दोन्हीचं तुम्हाला कंपॅरिझन करून दाखवणार आहे, टॅली करून दाखवणार आहे, लक्षात यावं म्हणून की कुठं घालायचा आणि कुठं नाही घालायचा भाग शून्यला. हा तीन हा वरच्या पायरीला उतरला होता, इथं आल्यानंतर ह्याला एकदा भाग घातलाय, परत ह्याला भाग घालायचा नाही, घालायचा असेल तर मग याला दशांश द्यावं लागेल, पुढे हे करावं लागेल, तो भाग वेगळा आहे. परंतु सुरुवातीचा अगदी जे दोन नंबरचं जे उदाहरण होतं मी तुम्हाला मुद्दाम दाखवण्यासाठी परत ते ओपन करतोय. हे उदाहरण पहा, हा इथं की चार न चार एक चार, एक भाग घातला बरोबर बसला, चार दुने आठ झालं. हे एक इथं वरून उतरवलेलं होतं, त्याला भागच घातला नव्हता, म्हणून शून्यचा भाग घालणं गरजेचं होतं. मी हे शेवटचं उदाहरण संपायच्या अगोदर परत दुसऱ्या नंबरच्या उदाहरणाकडे का आलो, हे आपण सुरुवातीला एक नंबरला घेतलेलं उदाहरण होतं, हे दुसऱ्या नंबरचं, कारण ही ही तुमची कन्सेप्ट, ही तुमची शंका क्लिअर झाली पाहिजे. कारण हा चार हा सॉरी हा एक वरून उतरलेला आहे, वरून खाली घेतलेला आहे, ह्याला भाग घातल्याशिवाय सोडायचा नाही. परंतु या उदाहरणामध्ये तीन वरून इथं उतरलेला आहे, इथं एकदा भाग घालून झाला आहे, आता ही बाकी उरली तीन. आता वरून खाली येण्यासाठी कोणीही शिल्लक नाही आपल्या गणितामध्ये आणि आपलं गणित या ठिकाणी संपलं. ही तीन बाकी उरलेली आहे, हा भागाकार आलेला आहे, हा भाजक आणि हा भाज्य. आणखीन एक उदाहरण आपण पाहू. पहा चौदा आणि हे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष नऊ लक्ष सत्याऐंशी हजार तीस ही संख्या आहे. याला चौदाने भाग घालायचा आहे. मग चौदाने अगोदर पण मी सुरुवातीला आठ काय सांगितली, एका एका अंकाला भाग घालत चालायचे. चौदाने नऊला भाग जातो का? तर नाही, चौदापेक्षा नऊ लहान आहे, चौदा शून्य शून्य. मग नऊमधून शून्य गेले, नऊ राहिले, वरून उतरले आठ. आता हे दोन्ही मिळून अठ्ठ्याण्णव झालं. मग हे दोन्ही मिळून भाग जातो, चौदा सत्तर अठ्ठ्याण्णव. आठमधून आठ गेले शून्य, नऊमधून नऊ गेले शून्य, वरून उतरले सात. आता चौदा आणि सातला भाग जातो का? तर नाही जात. मग सातला तर भाग घालायचा आहे, मग शून्यचा भाग घालावा लागतो. चौदा शून्य शून्य, सातमधून शून्य गेले सातच राहिले. आता हे वरचे शून्य खाली उतरते, हे शून्य वेगळं आणि हे भाग घातलेले हे वरचं शून्य, ह्याला किंमत आहे, हे अंकाची व्हॅल्यू वाढवतं, स्थळ वाढवतं. इथं सत्तर झालेलं आहे, चौदा पंचे सत्तर, याला भाग जातो. शून्यामधून शून्य गेले शून्य, सातमधून सात. आता ह्या शून्याला काही किंमत नाही उरली. आता वरून घेतले तीन. आता चौदा आणि तीनला भाग जातो का? तर नाही जात. म्हणून डायरेक्ट वरचं दुसरं शून्य लगेच घ्यायचं नाही. सर घ्या ना मग शून्य वरून खालून, मग चौदा दोन्ही अठ्ठावीस करू आपण, तसं चालत नाही. मग चौदा शून्य शून्य, तीन खाली घेतलं आणि वरून खाली हा शून्य उतरवला. आता झाली इथं तीस झाली. चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस. तीनचा भाग बसत नाही कारण बेचाळीस हे तीसपेक्षा मोठं होतं. मग चौदा दोन्ही अठ्ठावीसचा भाग बसतो, चौदा दोन्ही अठ्ठावीस. शून्यामधून आठ जात नाही, इथं तुम्हाला उसण्याची वजाबाकी शिकायला मिळते. मग हा शून्य ह्या तीनकडनं उसना मागायला जाईल, इथं शून्य न राहता हा शून्य वर गेला, याने तीन न उसना दिल्यामुळे इथं झाले दहा आणि तीन न उसना दिल्यामुळे इथं तीनच्या जागेवर दोनच राहतात, एक कमी होतो ना. मग दहामधून आठ गेले दोन राहिले, दोनमधून दोन गेले शून्य उरले, ही बाकी आली दोन. आता वरून खाली उतरवायला कोणी नाही आणि ह्या हा जो दोन उरला ह्या ह्याच्यातला उरलेला आहे, ह्याला भाग घातलेला आहे. जो वरून खाली उतरलेला असतो त्याला कंपल्सरी भाग घालावा लागतो, म्हणून हे दोन जे उरलेले आहेत हे बाकी आहे. अशा पद्धतीनं भागाकार जो आलेला आहे हा पहा.
एकक दशक शतक हजार दस हजार सत्तर हजार पाचशे दोन हा भागाकार आलेला आहे. सत्तर हजार पाचशे दोन गुणिले चौदा करा आणि तो गुणाकार करून पहा आणि त्यामध्ये हे दोन बाकी मिळवा, तुम्हाला हा भाज्य मिळतो. मिळतो का नाही मिळतो ते मला कमेंटमध्ये टाका. अशा पद्धतीने भागाकाराची वेगवेगळी प्रकारची उदाहरणं आपण घेतलेली आहेत. मला वाटतं इतकी उदाहरणं सोडवली तुम्ही, हे परत परत किंवा हे उदाहरणं व्हिडिओ पाहायला उदाहरणं लिहून घेतली. तुम्हाला एक टेक्निक सांगतो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, त्यातली उदाहरणं लिहून घ्यायची आणि मग एक एक उदाहरण करून पाहायचं. नाही समजलं पुन्हा व्हिडिओ प्ले करायचा, तो तो व्हिडिओ तो तो उद गणित किंवा ते ते उदाहरण जे आहे ते तुम्ही समजून घ्यायचं, बघायचं. तुम्हाला खूप मुलांना भागाकार म्हटलं की अंगाला काटा येतो, भागाकार फार अवघड आहे. अजिबात अवघड नाही. एक त्यात दोन गोष्टी आहेत, पाढेपाठ पाहिजे, शून्याचा भाग कुठं द्यायचा हे माहिती पाहिजे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो तुमचा प्रश्न अगदी सुटून जाणार आहे आणि तुम्हाला भागाकार चांगल्यात चांगल्या पद्धतीने येणार आहे. आपला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला त्याला अवश्य लाईक करा. यातून तुमच्या सम शंकांचं समाधान झालेलं आहे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामुळं काय होतील तुम्हाला नवीन नवीन टाकलेले व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या आपल्या यूट्यूबला तुम्हाला सरळ डिस्प्लेवर पाहायला मिळतील. ते त्यासाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.